Audio Jungle. Audio Jungle.
Ambernath विधानसभा मतदारसंघात तिरंगी लढत. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सुधीर बागुल यांची प्रचारात आघाडी. एकशे चाळीस अंबरनाथ विधानसभा मतदारसंघातून शिवसेना महायुतीचे उमेदवार डॉक्टर बालाजी किनीकर, महाविकास आघाडीचे उमेदवार राजेश वानखेडे, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सुधीर बागुल यांच्यासह एकूण बावीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. अंबरनाथ विधानसभेत यंदा तिरंगी लढत होणार असून वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सुधीर बागुल यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर बागुल हे अंबरनाथ विधानसभा मतदारसंघातील नागरिकांच्या भेटीगाठी घेत असल्याने त्यांना नागरिकांचा वाढता प्रतिसाद मिळत असून प्रचारातही आघाडी मिळत असल्याचे बागुल यांनी सांगितले. अंबरनाथ विधानसभा मतदारसंघातील पाण्याची समस्या, रस्त्याची समस्या, उल्हासनगर येथील डम्पिंग ग्राउंडची समस्या, त्याचबरोबर कैलास कॉलनी येथील मुस्लिम समाजाकरिता कब्रस्तानचा प्रश्न अशा अनेक समस्या सोडवण्यासाठी येणाऱ्या वीस तारखेला मतदान करून भरघोस मतांनी निवडून देण्याचे आवाहन सुधीर बागुल यांनी केले आहे.
सर्वप्रथम तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी एका सामान्य कु- अ, कार्यकर्त्याला एवढी मोठी जबाबदारी सोपवली. मला अंबरनाथ विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली. मी अंबरनाथ विधानसभा अ, संघात प्रचार करत असताना मला अल्पसंख्याक S C, S T, O B C या समाजाचा चांगला वाढता प्रतिसाद मिळत आहे. त्याच्यानंतर जे काही विषय आहेत, समजा आमचं चार नंबरचं डम्पिंग ग्राउंडचा विषय असेल, अं, तिकडे एम I D सीतून वायू अं, केमिकलचे ते अं, टँकरच्या टँकर सोडले जातात, त्याच्यावर कुणाचं लक्ष नाही. त्याच्यानंतर र- खराब रस्त्यांची अवस्था, पाण्याची भी- भीषण समस्या निर्माण झालेली आहे. त्याच्यानंतर अं, सर्वात महत्वाचा मुद्दा, कैलास कॉलनी येथे महानगरपालिकेने मुस्लिम समाजासाठी कब्रस्तान दिलेलं असताना कुठल्याच अं, आता जे काही उमेदवार रेसमध्ये आहेत शिवसेनेचे दोघं, ते कुणीच तो कब्रस्तानचा मुद्दा उचललेला नाही. तर अं, मी निवडून आल्यानंतर सर्वात प्रथम तर तो कब्रस्तानचा मुद्दा घेईल, हे मुस्लिम समाजाने लक्षात घ्यावं. त्याच्यानंतर ओबीसी, एस सी, एस टीचं जे आरक्षण संपवायला घेतलंय.
तर सन्माननीय बाळासाहेब आंबेडकर हे ते आरक्षण वाचवणार याबद्दल कुठल्याही प्रकारचं दुमत नाही. त्याच्यानंतर आता तुम्ही जर पाहिलं तर अंबरनाथ शहराची बकाल अवस्था आणि येणार आपला जो मतदार आहे, तर मतदारांच्या लक्षात आलेलं आहे, मतदारांनी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार मी सुधीर पितांबर बागुल आणि बाळासाहेब आंबेडकर यांच्यावर विश्वास ठेवून येणाऱ्या वीस तारखेला या कुठल्याही परिस्थितीमध्ये गॅस सिलेंडरचं बटन दाबून हे मोठ्या मताधिक्याने मला निवडून देतील अशी मला आशा आहे. लोकांच्या हे लक्षात आलेलं आहे की दोन्ही धनाढ्य उमेदवार आहे आणि कुठलाच पक्ष सामान्य नागरिकांच्या हिताचे काम करत नाही, हे लोकांच्या लक्षात आल्यामुळे लोकांचा मला वाढता पाठिंबा मिळत आहे.